जाऊया आपल्या किचनमध्ये आणि यामध्ये सर्व कडधान्य वगैरे सर्व काही भरून ठेवू. तर चला आज तुम्हाला दाखवते मी आता किचन किती स्वच्छ असं केलेलं आहे.
पितरपाठ संपला आणि घटस्थापनेचे वेध लागतात. तर आपल्याला सर्व काही घर स्वच्छ करावं लागतं, जाळे जळमटं काढावे लागतात, घरातला कोपरा न कोपरा स्वच्छ करावा लागतो, घरातला कपडा न कपडा धुवावा लागतो, कारण आपल्या घरामध्ये दुर्गा, लक्ष्मी, अंबिका येणार असते. तर ही सगळी तिच्याच तर आगमनाची तयारी सुरू आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर घसा अजून पण पॅक आहे. तर जोपर्यंत सगळी किचनची घराची क्लीन क्लिनिंग होत नाही तोपर्यंत घसा काही सुधरत नाही. आणि दिवाळी दसरा जवळ आल्यावर हे असंच असतं. तर आज सगळी किचनची क्लिनिंग झालेली आहे आणि घराची पण सगळी क्लिनिंग झालेली आहे, सर्व स्वच्छता झालेली आहे. आणि आता आपल्या किचनमध्ये नवीन नवीन वस्तू यायला लागल्यात. तर काल आम्ही घेतलेली आहे एक स्टीलची कढई आणि आज आपल्या किचनमध्ये काय आलेलं आहे तर दाखवते मी तुम्हाला.
तर आपलं छोटंसं किचन आहे दहा बाय दहाचं. हे छोटंसं किचन आम्ही कसं सजवलेलं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि ह्या छोट्याशा किचनमध्ये आम्ही केलेले आहेत काचेचे कपाटं. तर त्यासाठी आम्ही अशा बरण्या घेतलेल्या आहेत एक किलोच्या, अर्धा किलोच्या. तर हे एकदम air tight container आहेत. तर तुम्हाला मी हे दाखवणार आहे कशा पद्धतीने हे पॅक होतात. तर कोणत्याही गृहिणीसाठी आपलं किचन सजवणं म्हणजे एक आनंदाची गोष्ट असते. तर आम्ही ही दोघी सासू सुनांनी खूप सुंदर असं आमचं किचन सजवलेलं आहे. तर पुन पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही आमचं छोटंसं किचन कसं सुंदर आणि सुसज्ज असं केलेलं आहे. आणि आता हे air tight container किती कामाचे आहेत आणि किती रुपयाचे आहेत तर हे मी तुम्हाला सांगते. तर आता हे आपण लावणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर हे दोन पद्धतीचे आम्ही ऑनलाईन मागवलेले आहेत. तर हे एका कं एका बॉक्समध्ये दहा डबे आलेले आहेत आणि एका बॉक्समध्ये सहा डबे आलेले आहेत.
याचं झाकण मी तुम्हाला दाखवते.
तर हे सर्व आठशे रुपयाचे आहेत.
तर हे पाय झाकण एकदम पॅक आहे.
तर जास्त पैसे पण लागत नाही. आणि अशा पद्धतीने याची झाकणाची पॅकिंग आहे.
तर याला आतून असे रबर पॅकिंग आहे.
किडा मुंगी ही काही डब्यामध्ये जाणार नाही.
तर लावताना ना असं लावायचं.
तर असं हे पॅकिंग आहे. तर आपल्याला सर्वांनाच महिलांना ही सर्व काळजी घ्यावं लागते. तर अशा पद्धतीने आपण हे किचनमध्ये कंटेनर ठेवले ना तर एक काळजी आपली मिटून जाते, किडा मुंगी यामध्ये होत नाही आणि आपण बिनधास्त असं आपलं किचन ठेवू शकतो.
तर हे पाय झाकण एकदम पॅक लागतं. कडधान्य कशातही किडा जाऊ शकत नाही, मुंगी जाऊ शकत नाही. एकदम पॅक अशी बरणी. तर हे पाय एकदम पॅक.
तर अशा पद्धतीने हे कंटेनर आहे आणि याचं झाकण पण तुम्ही पाहू शकता, रबर असल्यामुळे खूप पॅक आहे.
तर अशा पद्धतीने ह्या बरण्या आहे. तर ही एक किलोची बरणी आहे आणि क्वालिटी पण एकदम मस्त आहे बरं याची. आणि सगळ्यात जास्त मला याचं झाकण आवडलं. तर झाकण आहे ना एकदम पॅक असं बसतं, किडा मुंगी काहीच जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये.
Air tight.
हां, आणि हां हा एअरटाईट.
एअर टाईट झाकण.
तर इतका अशा बरण्या आहेत मस्त. तर ह्या आपण दहा घेतलेल्या आहेत आणि ह्या छोट्या छोट्या बरण्या आहेत अर्धा किलोच्या. तर ही अर्धा किलोची आहे आणि ही एक किलोची. तर ह्या आहेत सहा. तर आपल्या किचनमध्ये घेतलंय आपण हे. आणि बघा याच्यावर पण आहे कडधान्याचा फोटो. तर आपल्याला पण आता किचनमध्ये याच्यामध्ये भरायचे आहेत सर्व कडधान्ये आणि किराणा. तर सग सगळं काही आपण याच्यामध्ये ठेवू शकतो एक एक किलोच्या क्वांटिटीमधलं. जाऊया आपल्या किचनमध्ये आणि यामध्ये सर्व कडधान्य वगैरे सर्व काही भरून ठेवू. तर चला आज तुम्हाला दाखवते मी आता किचन किती स्वच्छ असं केलेलं आहे.
तर मैत्रिणींनो, इथं अशा पद्धतीने हे कडधान्य आणि किराणा भरून ठेवलेला आहे सर्व काही. तर पहा, अजिबात मुंगीसुद्धा यामध्ये जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे सर्व आपण सेट केलेलं आहे किचन. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे आमच्या ह्या बरण्या कशा वाटल्या आणि किचन कसं वाटलं.
तर अशा पद्धतीने आता आपलं हे किचन मस्त असं सजलंय. तर हे काचेचे कपाट आहेत ना, त्यासाठीच आम्ही केलेले आहेत ते. तर छान अशा बरण्या भरून ठेवलेल्या आहेत आता इथं सर्व काही. तुम्ही पहा इथं पण. तर ह्या छोट्या छोट्या काचेच्या बरण्या आहेत, त्याच्यामध्ये मसाले आणि हे सगळे कडधान्य. भारी वाटतंय ना ग किचन
कडधान्याला पुरलं नाही तरी.
कडधान्याला का?
मागं ठेवलंय दुसऱ्या बारण्याच्या साध्या छोट्याल्या.
हम्म. तर आपलं अशा पद्धतीने आता हे किचन सजलंय बरं का, मस्त असं. तर इकडं पण आता अजून चालू आहे घासघूस.
तर उन्हाळ्यामध्ये केलेलं कैरीचं लोणचं या मोठ्याशा डब्यामध्ये होतं, पण आता एका छोट्या बरणीमध्ये मी हे काढत आहे. तर खूप चवदार, खूप सुंदर आपलं कैरीचं लोणचं झालेलं होतं. तर एवढा एक गच्च डबा भरून हे लोणचं होतं, पण आता थोडं राहिल्यामुळं मी या छोट्याशा बरणीमध्ये काढते.
तर अशा पद्धतीने सर्व काही नवरात्राच्या वेळी, दिवाळीच्या वेळी आपलं घर, घराची स्वच्छता होत असते आणि प्रत्येक गोष्टीला गृहिणीचा हात लागून प्रत्येक गोष्ट व्यवस्थित अशी होत असते. तर यावर्षी आम्हाला बहिणीच्या घरून हे लोणचं आलेलं होतं. तर मीही गेलेले होते लोणचं करण्यासाठी बहिणीच्या घरी. तर बहिणीच्या सासूबाईंना खूप लोणचं आवडलं होतं. तर त्यांनी खूप असं म्हणजे चवीने लोणचं खाल्लं आणि स्वतःसाठी एक बरणी भरून त्यांनी गावाकडं नेलेली होती. पण त्यानंतर त्या आपल्यात राहिल्या नाही, तर खूप असं वाईट वाटतं आणि राहून राहून त्यांची आठवणही येते. तर त्यांच्याबरोबर माझे चार पाच व्हिडिओ आहेत, तर व्हिडिओमध्ये पण ते यायचे आनंदाने आणि खूप छान असा स्वभाव होता त्यांचा. तर आम आमच्यातून गेल्या पण आम्हाला त्यांची खूप अशी कमी भासते.
तर अजून एवढं लोणचं आहे शिल्लक, खूप भारी लोणचं झालं होतं. तर सगळंच किचन आवरलंय आता. तर ज्योती आज सकाळपासून आवरती, <laughs> मी थोडासा आराम केलाय आत्ताच. आणि आता अजून आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. तर आता दोन चार पोळ्या करते आम्हाला दोघींना आणि जवसाची चटणी करून ठेवलेली. तर लोणच्याबरोबर आणि जवसाच्या चटणीबरोबर मस्त गरम गरम पोळी खाऊन घेतो आणि मग रुवे दृश्यांक शाळेतून आल्यावर बघू आता करू का पोळ्या. तर आमचं किचन कसं दिसतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आज पूर्ण अशी सफाई केली आता घराची आणि आता नवर नवरात्र दोन दिवसावर येऊन ठेपलेला आहे. तर उद्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ रंग असतात. कोणते रंग आहेत, तर आपण नवरात्रीमध्ये कोणते नऊ रंग वापरणार आहोत, तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.